चटपटीत अन चटकदार लाल भरीत हे खुमासदार. खाल जर का असे एकदा करतची राहाल वारंवार. टोमॅटो घ्यावे पिकलेले, ढोबळीला अर्धे कापले आणि सगळे गोळा केले नेहमीचे ते मीठ मसाले. खट्ट करूनी गॅस पेटवा, त्यावर ऐसी जाळी ठेवा. ओय ओय ओरडले तरीही दोन्ही जिन्नस खरपूस भाजा. साले पटपट काढून टाका, स्मॅशर घेऊन बारीक ठेचा किंवा मोठे तुकडे करून मिक्सरला हलकेची फिरवा. तेलामध्ये जिरे मोहरी तडतडण्याची क्रियाच न्यारी. तीळ हिंग अन कढीपत्त्याने, तीळ हिंग अन कढीपत्त्याने करू फोडणी खमंग भारी. अशी फोडणी करून आता लाल मिश्रणावरती ओता. चुर्र चुर्र संगीत निनादे दोघांचे त्या मिलन होता. लाल तिखट मग पटकन उठले, टाक मलागे स्वतः म्हणाले. मीठ मिरपुडीनेही नंतर स्वतःस हर्षे झोकून दिधले. गूळ एकटा पुढे जाहला, गोडी आणीन मीच म्हणाला. कूट बिचारे हिरमुसलेले, नंबर त्याचा शेवट आला. मिश्रण सारे ढवळ ढवळले, एक जीव मग अवघे झाले. रसरशीत अन चविष्ट चटका, नाव तयाचे भरीत ठेवले. रस नको जर असे वाटले, भरीत थोडे आटवून घ्यावे. पोळी भाकरी पाव पराठा भातासह वा असेच खावे. आवडले तर म्हणा वाहवा, लाईक शेअरने पुढे पाठवा. विमीजला सबस्क्राईब करून बेल बाजूची टिंग वाजवा.